हम्म.
का जाळी जाळी का नुसतं का का जाळी आहे
त्याच्या पलीकडे जाळी आहे.
पलीकडे आहे का?
हा.
हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो.
नाही नाही.
ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजची मी आता आपणासमोर सादर करीत आहे. कृपया आपण त्याचे शांतपणे अवलोकन करावे आणि आपल्या कुठल्याही धार्मिक विधीमध्ये त्याचा उपयोग करावा. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक वीस जून दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटानंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचा अनुराधा नक्षत्र आहे. सकाळी सहा वाजून दहा मिनिटानंतर ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. रात्री आठ वाजून बारा मिनिटानंतर शुभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री सात वाजून सेहेचाळीस मिनिटानंतर वणिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सतरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे शुक्ल पक्षे गुरुवार वासरे अनुराधा नक्षत्रे साध्य योगे तैतिल करणे चतुर्दशी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोमपात दुरुतक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत इष्टलिंग पूजा करिष्ये एवं नित्यदेव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे.
या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक विधी जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस आणि पंचवीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सव्वीस, सत्तावीस, तीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त दिलेले नाहीत, कारण गुरु शुक्राचा अस्तंगत काळ सुरू असल्यामुळे. विवाह मुहूर्त आहे दिनांक तेवीस आणि तीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकोणतीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एक जुलै. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक तीस. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण कुठल्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विधिवत पंडितामार्फत घरी किंवा मंदिरात करू शकता. पण प्राणप्रतिष्ठित केल्यानंतर मूर्तीवर आपल्याला दररोज अभिषेक घेणे क्रम प्राप्त ठरते, अन्यथा अशा मूर्ती खंडित मानून त्या आपल्या आशीर्वाद देण्यालायक राहत नाहीत. मित्रांनो मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्या योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. मित्रांनो, आता पंचांगाची इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सायंकाळी सहा वाजेपर्यंतच चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही. दिनविशेष मित्रांनो, उद्या रात्री अर्थात उत्तर रात्री दक्षिणायन सुरू होत आहे, अर्थात सौर वर्षा ऋतू सुरू होत आहे. कारण सूर्य जो आहे तो उत्तरेच्या परमोच्च बिंदूवर आता पोहोचलेला आहे आणि तिथून त्याचा प्रवास परत दक्षिणेकडे सुरू होणार आहे. याचा पुण्यकाळ मित्रांनो सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे. या काळात आपल्याला सूर्यासंबंध जे काही मंत्र जप म्हणा किंवा स्नान म्हणा किंवा तीर्थक्षेत्री म्हणा, काही आपण मंत्र स्तोत्र आपण जप करू शकता, दान धर्म करू शकता गोरगरिबांना किंवा ब्राह्मण देवतांना विधिवत.
मित्रांनो, सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. या घबाड योगामध्ये सकाळी वेळ कमी असल्यामुळे एखादे कार्य आपले यशस्वी होण्यास काहीच हरकत नाही. चतुर्दशी श्राद्ध कर्म देखील उद्या आहे. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर गेले असतील परलोकात, तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म पंडितामार्फत अपराह्न काळी घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे आहे. तेव्हाच पितरांचा आशीर्वाद किंवा पितरांपर्यंत आपली ही सेवा पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. या व्यतिरिक्त आपण ब्राह्मण देवता, पंडित, पुजारी देवता यांना विधिवत दान करू शकता आणि गरजवंताला देखील आपण दान धर्म करू शकता मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे चालून ते खंडित होऊ नये याची दक्षता मात्र आपल्याला घ्यायची आहे, अन्यथा दोष आपल्याकडे येऊ शकतो. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या काळात शक्यतो महत्वाची कामे टाळा, ती इतर वेळेमध्ये करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.
कर बाई फास्ट.
आशीर्वाद आहे गुरुचा.